साक्री तालुक्यातील इंदवे ते हट्टी गावापर्यंत असलेल्या रस्त्याला कोणी वाली आहे का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. कारण हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून जर्जर आणि खड्डायुक्त झाल्याने वाहनधारक काय तर पायी चालणारे नागरिक देखील पूर्णतः त्रस्त झाले आहेत. त्या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी कोणताही संबंधित विभागच काय, लोकप्रतिनिधी देखील दखल घ्यायला तयार होत नसल्याचे येथील नागरिकांतर्फे बोलले जात आहे. इंदवे आणि हट्टी हे दोन्ही गावे हजारो लोकसंख्येचे गावे म्हणून ओळखले जात असतात. त्यामुळे या रस्त्यावरून रोज अनेक वाहनधारकांसह शेती, व्यवसाय व इतर कामासाठी जाणाऱ्या नागरिकांची मोठी वर्दळ असते. मात्र या रस्त्याची दुरवस्था झाल्याने या रस्त्यावरून दिवसेंदिवस निर्माण होत असलेल्या समस्येची कैफियत ग्रामस्थांतर्फे मांडली जात असल्यावर देखील आज पावेतो या रस्त्याकडे कुठल्याच विभागाने काय तर लोकप्रतिनिधी देखील ढुंकून पाहत नाही. ही सर्वात मोठी खंत आज दोन्ही गावातील ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. सध्या तर याच रस्त्यावर असलेल्या नदीवरील फरशी पुलावर जीवघेण्या खड्ड्यांचे अस्तित्व निर्माण झाले आहे. त्यामुळे या नदीवरून जाताना वाहनधारकांना मोठी कसरत करून मार्गस्थ व्हावे लागते. तसेच या खड्डायुक्त रस्त्यांमुळे या गावांमध्ये येणाऱ्या ST बसचा देखील संपर्क कमी होत चाललेला दिसून येत आहे. कारण या खड्डेयुक्त रस्त्यांमुळे छोट्या मोठ्या अपघातांचे प्रमाण देखील दिवसागणिक वाढताना दिसून येत आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसंदर्भात दोन्ही गावातील ग्रामस्थांतर्फे आज आवाज जरी उठवला जात असला तरी संबंधित विभागच काय कुठलाच लोकप्रतिनिधी पाठपुरावा करताना दिसत नाही. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी.